आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या उपस्थितीत 60 सायलेन्सरवर फिरविला बुलडोजर. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या उपस्थितीत आज दिनांक 28 ऑगस्ट बुधवार रोजी गंगाखेड शहरात कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेट राजांच्या सायलेन्सरवर बुलडोजर फिरविण्यात आला आहे. गंगाखेड पोलीस ठाण्यातील वाहतूक कर्मचाऱ्यांनी कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट राजाचा रुबाब उतरविल्याने परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी गंगाखेड पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले. बुलेटला बसविलेले कंपनीचे सायलेन्सर काढून पटियाला सायलेन्सर, फटाका सायलेन्सर व इंदोर सायलेन्सर असे कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावून गंगाखेड शहरातील रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेट राजाविरुद्ध गंगाखेड पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ आडोळे, पोलीस शिपाई प्रशांत वावडे, शंकर गायकवाडसह आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी मागील काही दिवसापासून विशेष मोहीम राबवित विविध भागात कारवाई करून सुमारे 60पेक्षा अधिक बुलेट गाड्यांचे सायलेन्सर काढून घेत जप्त करून दंडात्मक कारवाई करत आज बुधवार रोजी सायंकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे यांच्यासह आदींच्या उपस्थितीत जप्त केलेल्या सायलेन्सरवर गंगाखेड पोलीस ठाणे परिसरात बुलडोजर फिरवून निकामी करण्यात आले. गंगाखेड पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी समाधान व्यक्त करीत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ आदोडे, प्रशांत भावडे, शंकर गयाळ यांचे कौतुक केले. महायुती सरकारच्या कारनाम्यांचा राष्ट्रवादीतर्फे दहीहंडी फोडून निषेध. परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे महाराष्ट्र सरकारमधील महायुतीच्या कारनाम्यांचा राष्ट्रवादी भवन, बसमत रोड, परभणी येथे दहीहंडी फोडून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मालवण येथे प्रधानमंत्रीच्या हस्ते उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात निकृष्ट कामामुळे कोसळल्याने त्याचा निषेध करण्यात आला. तसेच महिलांवर होणारे अत्याचार थांबविण्यात हे सरकार अपयशी ठरल्याचा, तसेच महायुतीच्या काळात झालेल्या पेपरफुटी घोटाळा, बळीराजाची होणारी आत्महत्या, महापुरुषांचा अवमान, स्वस्त गॅस सिलेंडरचे ढोंगी आश्वासन, सरकारी रुग्णालयात असलेल्या निष्काळजीपणा, वाढती गुन्हेगारी, खाजगी शाळाकडून होणारी लूट, आरक्षणाच्या नावाखाली होत असलेली राजकीय खेळी यासारख्या अनेक बाबींचा निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्नीने पतीच्या त्रासाला कंटाळून केली आत्महत्या. पाथरी शहरातील माडीवाडा येथील ज्योती सुरेश चिंचाने नामक महिलेने पतीच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या महिलेचे सुरेश चिंचाने यांच्याबरोबर लग्न झाले होते, परंतु काही दिवसानंतर चिंचाने याने पत्नीस त्रास द्यायला सुरुवात केली व मारहाणही केली. दारूच्या नशेत सतत होणाऱ्या मारहाणीने आणि त्रासाला कंटाळून ज्योती चिंचाने यांनी आत्महत्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी सुरेश चिंचाने यांच्या विरोधात पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर पाथरी शहरात हळहळ व्यक्त होत आहे. कत्तल करण्यासाठी जाणारी जनावरे ताडकळस पोलिसांच्या ताब्यात. उकडत ते तिरिधारा पाटी या रस्त्यावर ताडकळस पोलिसांनी कत्तल करण्यासाठी जाणारी जनावरे ताब्यात घेतली. उकडत ते तिरिधारा या मार्गाने आयशर वाहनातून जनावरे जात होती. ताडकळस पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्या वाहनातील जनावरे कत्तल करण्यासाठी जात आहेत हे कळाल्याबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे, अंमलदार अतुल टेहरे, रामकिसन काळे व अन्य कर्मचाऱ्यांच्या पथकाने वाहन ताब्यात घेतले. वाहनात 18 जनावरे ज्यांची किंमत 10 लाख रुपये असून वाहन चालकासह अन्य व्यक्तींना उडवाउडीची उत्तरे दिली. पोलिसांनी या प्रकरणात शेख मुकद्दर, सय्यद मुल्ला, शेख समीर, शेख इसाक, शेख मुजम्मिल, शेख अली, शेख मुबीन यांच्यावर ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहे. शॉर्ट सर्किटमुळे आखाड्यावर लागलेल्या आगीत 1.5 लाख रुपयांचे नुकसान. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथून जवळ असलेल्या सेलू तालुक्यातील गुळखंड शिवारातील शेत आखाडा आगीत जळून खाक झाल्याची घटना 27 ऑगस्ट मंगळवार रोजी घडली. गुळखंड येथील शेतकरी रमेश गंगाधर उघडे यांची शिवारातील गट नंबर 209मध्ये शेत जमीन असून शेतात आखाडा आहे. या आखाड्यावर शेती उपयोगी अवजारे, गहू, ज्वारी, गाय, वासरू, जनावरे असतात. दिनांक 27 ऑगस्ट रोजी आखाड्याला शॉर्टसर्किट होऊन अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती शेजाऱ्यांना कळताच आग विझवण्याचा प्रयत्न केले, परंतु आग मोठी असल्याने आटोक्यात आली नाही. म्हणून या आगीत गहू, ज्वारी, शेती अवजारे व एक गायचा वासरू जळून भस्म झाला. शेतकरी रमेश गंगाधर उघडे यांचा अंदाजे 1.5 लाख रुपयांचं नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती तलाठी, महावितरण कंपनी व पशुवैद्यकीय अधिकारी यांना देण्यात आली. घटनास्थळी तलाठी व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी भेट देत पंचनामा केले, परंतु महावितरण कंपनीचे कोणतेही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले नव्हते. शेतकरी रमेश उघडे यांचे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले असून शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी शेतकरी रमेश उघडे यांच्या.
पुतळा दुर्घटनेतील दोषीवर कारवाई करण्याची मागणी. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा निकृष्ट कामामुळे दुर्घटना घडली म्हणून सकल शिवप्रेमी नागरिकांनी निषेध नोंदवत संबंधित मूर्तिकार व इतर अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने आज दिनांक 28 ऑगस्ट बुधवार रोजी जिंतूर तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. 4 डिसेंबर 2024 रोजी नौदल दिनानिमित्त नौदल विभागाच्या वतीने राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. या पुतळ्याचे अनावरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. हा पुतळा शिवप्रेमीसाठी आकर्षणाचा ठरला होता, परंतु 8 महिन्याचा पुतळा कोसळला. ही दुर्दैवी बाब असून या घटनेची शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत. या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झाला आहे. त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या मूर्तिकार व संबंधित विभागाने जे निकृष्ट दर्जाचे काम केले व शिवप्रेमी नागरिकांच्या अस्मितेला धक्का दिला आहे, म्हणून त्यांच्या उच्चस्तरीय समितीकडून चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशाराही निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर सकल शिवप्रेमी नागरिक. पंडित पलुसकरांचे शास्त्रीय संगीतातील योगदान प्रेरणादायी, डॉक्टर कोठेकर. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय शास्त्रीय संगीताच्या उत्कर्षासाठी ज्या संगीत साधकांनी योगदान दिले त्यामध्ये पंडित विष्णू दिगंबर पलुसकरांचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते, कारण त्यांच्या सांगीतिक साधनेचा त्याग, संघर्ष, उपेक्षा, कठोर परिश्रम आणि उपासनेचा झालर होती. त्यामुळे त्यांचे कार्य भारतीय शास्त्रीय संगीत साधकांना प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विनायक कोठेकर यांनी केले. सेलू येथील नाद ब्रह्मा संगीत विद्यालयाच्या वतीने पंडित विष्णू दिगंबर पलुसकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त नूतन विद्यालयाच्या सभागृहात आयोजित संगीत समारोह कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर व नाद ब्रह्मा संगीत विद्यालयाचे यशवंत चाठणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. नाद ब्रह्माच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. त्यानंतर शरणया मोहकरे, मनवा देशमुख व यथार्थ गललवाड यांनी सादर केलेल्या राग यमन कल्याणाने श्रोत्यांची दाद मिळवली. त्यानंतर सूर ज्यांचा सुवास होता संगीताची साधना या कैलासवासी पंडित हरिभाऊ चाठणकर यांच्या सांगीतिक जीवनावर आधारित गीताने श्रोत्यांची वाहवा मिळवली. तर सीमा सुक्ते, सुषमा दामा, आरोही ओगले यांनी राग भूप सादर केला. तर सुरेखा चाठणकर यांच्या कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात हा अभंग, तर साईश भोसीकर यांनी राग तिलक कामोद, अलका धर्माधिकारी यांनी केव्हा तरी पहाट रात उलटून गेली या गीताने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मोहकरे यांनी तर नवनाथ गवलवाड. राधाकृष्ण वेशभूषा स्पर्धेत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी केले मंत्रमुग्ध. गंगाखेड शहरातील गोल्डन ड्रीम्स इंग्लिश स्कूलमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आयोजित राधाकृष्ण वेशभूषा स्पर्धेत राधाकृष्णाच्या रूपात सजलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आकर्षक वेशभूषा करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करत पारितोषिक पटकावले. सामाजिक कार्यकर्ता दिव्या बंग यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमास beauty specialist Soni Mehta, voice of media Gangakhed पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर, संस्थेच्या सचिव प्राध्यापक कविता साळवे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत पूर्व माध्यमिक व प्राथमिक शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आकर्षक वेशभूषा करून सहभाग घेतला. यामध्ये नर्सरी गटात त्रिष्टुप साळवे, अन्वी करपे, LKG गटात अनिशा केंद्रे, दिव्यांश रानगिरे, UKG गटात रोसली दिवे, श्रुती कांबळे, पहिल्या वर्गात श्रेया डिगे, राजवीर गायकवाड आदी विद्यार्थ्यांनी स्पर्धेचे प्रथम व द्वितीय पारितोषिक पटकावले. संस्थेच्या सचिव प्राध्यापक कविता साळवे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विजेता सर्व विद्यार्थ्यां. प्रिन्स शाळेत शिक्षकासाठी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन व आर्टिफिशियल इंटेलिजन्स ट्रेनिंग. सेलू येथील श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांच्या संकल्पनेतून श्रीराम प्रतिष्ठान अंतर्गत सर्व शिक्षक वर्ग यांना पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन व आर्टिफिशियल इंटेलिजन्स ट्रेनिंग माजी विद्यार्थी हरीश पंडितकर मार्फत देण्यात आले. प्रशिक्षणामध्ये कॅनवा हे इंटरनेटवरील सर्वोत्कृष्ट डिझायनिंग टूल आहे, जे तुम्हाला कमी वेळेत सुंदर ग्राफिक्स डिझाईन करण्यात मदत करू शकते. कॅनवामध्ये तुम्हाला ज्या प्रकारची डिझाईन हवी आहे त्याचे रेडीमेड टेम्पलेट उपलब्ध असते. म्हणजे तुम्हाला फक्त तुमच्या हिशोबाने थोडंफार बदल करून डिझाईन सेव्ह करता येते. या अगदी 3 ते 4 मिनिटात logo design, document, PPT, lesson plan कसे बनवायचे याचे प्रशिक्षण देण्यात आले. याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचेही प्रशिक्षण देण्यात आले. AIच्या माध्यमातून आपल्याला हवी असलेली माहिती कशी शोधायची व चित्र कसे घ्यायचे याचे प्रशिक्षण.